हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये B M S B H M एसच्या काउन्सिलिंगची डेट आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? बी एम एसचे ऑप्शन फॉर्म कधी सुरू होणार आहेत आपण ते पाहणार आहोत. आणि most important, B M S government आणि प्रायव्हेटसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील दोन हजार पंचवीसचा आपण ते देखील पाहणार आहोत. आणि बी एम एससाठी किती नवीन कॉलेजेस येतील आपण ते देखील थोडक्यात पाहू. आणि शेवटचं, कर्नाटकचा रिझल्ट हा लागलेला आहे. तर कर्नाटकला एकशे चौवेचाळीस या स्कोरवरती, या इलिजिबल स्कोरवरती बी एम एसचं कॉलेज भेटलेलं आहे. तर कर्नाटकचा कट ऑफ काय आलेला आहे आपण ते देखील पाहणार आहोत. आणि शेवटचं, ज्या विद्यार्थ्यांना दोनशे ते दोनशे ऐंशीच्या आत मार्क आहेत या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी एम एस पॉसिबल आहे का आपण ते देखील पाहणार आहोत. म्हणजे इन शॉर्ट आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व बी एम एस आणि बी एच एम एस बद्दल डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये B M S B H M S च्या ऑप्शन फॉर्मची डेट आलेली आहे, आपण ते पाहणार आहोत, डेट्स काय आहेत. त्यानंतर बी एम एस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा पहिल्या राऊंड पासून ते लास्ट राऊंड पर्यंतचा कट ऑफ आपण थोडक्यात पाहणार आहोत. लक्षात. यानंतर बी एम एस साठी सेफ स्कोर काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल दोन हजार पंचवीस साठी. ओके, यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत बी एम एस साठी, कारण की शंभर टक्के बी एम एस चे प्रायव्हेटचे नवीन कॉलेज येणार आहेत, ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आणि कर्नाटकचा एकशे चौवेचाळीसचा हा कट ऑफ आलेला आहे. सो सो काय महाराष्ट्रामध्ये दोनशे ते दोनशे ऐंशीच्या विद्यार्थ्यांचे चान्सेस आहेत का महाराष्ट्रामध्ये लागण्याचे, कारण की कर्नाटकचा रिझल्ट हा लागलेला आहे. आता ज्या त्या काउन्सिलरनं त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना कर्नाटक प्रेफर केलेला आहे, तर मी ऑनलाईन जे विद्यार्थी आहेत त्यांना आणि माझे जे काउन्सिलिंगचे विद्यार्थी आहेत त्यांना सांगेल की दोन ते तीन राऊंड थांबा महाराष्ट्राचे, त्यानंतर डिसिजन घ्या तुम्हाला जायचंय का नाही. आलं लक्षात. आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला पहिला टॉपिक काय आहे? पंच्याऐंशी टक्के B M S B H M S option form बद्दल डेट्स आलेली आहेत. ऑप्शन फॉर्मची डेट आलेली आहे. डेट्स काय आहेत आपण ते पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा एक नऊ दोन हजार पंचवीस, एक नऊ दोन हजार पंचवीस ते चार नऊ दोन हजार पंचवीस या स या डेट्समध्ये सर्वांना रजिस्ट्रेशन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले नाहीये, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले नाहीये. आणि हे रजिस्ट्रेशन फक्त B M S, B H M S आणि बी एम एस साठी आहे. इन केस ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन अगोदर मिस झालेलं होतं असे विद्यार्थी हे रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केलेलं आहे सर्व कोर्सेससाठी, M B B S, B M S, B H M S, B A B P T H, B U M S या सर्व कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना हे रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, करायची गरज नाही. आलं लक्षात. यानंतर पुढचं पहा, सहा नऊ दोन हजार पंचवीस ला परत लिस्ट लागेल. आता नवीन रजिस्ट्रेशन झालेले विद्यार्थी आणि अगोदरचे विद्यार्थी या सर्वांची लिस्ट आहे ना परत लागेल. ओके, यानंतर आठ नऊ दोन हजार पंचवीस ला सीट मॅट्रिक्स येईल. एक साधारणतः आफ्टरनून पर्यंत येईल, काय प्रॉब्लेम नाही. किती? आठ नऊ दोन हजार पंचवीस ला बीएमएस आणि बीएचएमएस गव्हर्नमेंट प्रायव्हेटचं टोटली सीट मॅट्रिक्स येईल. ओके, यानंतर आपल्याला समजेल कोणत्या कॉलेजला किती जागा आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा, फर्स्ट राऊंडची चॉईस फिलिंग जी आहे, पहिल्या राऊंडचे ऑप्शन फॉर्म तुम्हाला कधी भरायचे आहेत बीएमएस, बीएचएमएस, बीयूएमएस साठी तुमच्या हिशोबाने, ते आहे तुम्हाला आठ नऊ दोन हजार पंचवीस ते दहा नऊ दोन हजार पंचवीस दुपारी सहा पर्यंत तुम्हाला हे ऑप्शन भरायचे आहे. या ठिकाणी डेट एक्सटेंड होईल, संध्याकाळपर्यंत जाईल, पण आपलं आपलं जी टाइम दिलेला आहे त्या डेटमध्ये तुम्ही आपले चॉईस फिलिंग अरेंज करून सबमिट करा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? रिझल्ट हा बारा नऊ दोन हजार पंचवीस ला लागणार आहे आणि तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे आणि त्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे, रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही, तुम्हाला तेरा नऊ दोन हजार पंचवीस ते सतरा नऊ दोन हजार पंचवीसच्या दरम्यान साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला करायचं आहे. शेवटची डेट आहे सतरा तारखेपर्यंत दुपारी साडेपाच पर्यंत तुम्हाला जे काय करायचं आहे, ऍडमिशन घ्यायचं, फ्री एक्झिट घ्यायची, रिटेन्शन फॉर्म नाही भरायचा, पुढच्या राऊंडला जायचं, जे काय करायचं तुम्हाला या डेटला साडेपाच पर्यंत करायचं आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण काय डिस्कस केलेलं आहे, डेट्स काय आहेत, अगेन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे, आपण हे देखील डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? आता सेकंड टॉपिक काय आहे पहा, B M S government and private expected safe score last round पर्यंत काय राहील, दोन हजार पंचवीस चा कट ऑफ काय आपण तो पाहू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा बीएमएस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीस expected safe score and cut off दोन हजार पंचवीस चा बीएमएस गव्हर्नमेंटचा आपण पाहणार आहोत. ओके, सो गाईज बीएमएस गव्हर्नमेंटसाठी बावीसच कॉलेजेस आहेत. ओके ओके यानंतर सीट्स किती आहेत, एक हजार सातशे शहाऐंशी एवढा जागा आहेत बीएमएस गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? आता आपण कट ऑफ पाहू दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड सेफ स्कोर आणि कट ऑफ काय राहू शकतो. ओके, सो गाईज ओपन साठी चारशे दहा पर्यंत राहू शकतो, ओपन साठी चारशे दहा पर्यंत. एस सी कॅटेगरी तीनशे सहासष्ट, एस सी कॅटेगरी तीनशे सहासष्ट, एस टी दोनशे सत्तावन्न पर्यंत राहू शकतो. विजय कॅटेगरी तीनशे शहाऐंशी, यानंतर एन टी वन तीनशे एकतीस, एन टी टू तीनशे अठ्ठ्याऐंशी, एन टी थ्री तीनशे त्र्याऐंशी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे नव्याण्णव, एस सी बी सी चारशे आणि ईडब्ल्यू एस तीनशे सत्याहत्तर एवढा कट ऑफ राहू शकतो. आता नोट्स आहेत, इम्पॉर्टंट आहेत पहा गाईज. या ठिकाणी बघा, या स्कोरचे विद्यार्थी, आता हे जे स्कोर आहेत या स्कोरचे विद्यार्थी अदर स्टेटमध्ये एमबीबीएस ला गेले आहेत. किती टक्के? बावीस टक्के विद्यार्थी एमबीबीएस ला गेलेले आहेत. तर यामध्ये सो यापेक्षाही खाली स्कोअर राहू शकतो, यापेक्षाही कट ऑफ खाली येईल गव्हर्नमेंटसाठी, यापेक्षाही. आलं लक्षात? गव्हर्नमेंटचा कट ऑफ तुम्हाला समजला, याच्यापेक्षाही कट ऑफ खाली येईल. सिच्युएशन वरती डिपेंडिंग राहणार गाईज. Situation is most important आले ऑलवेज, कारण की सिच्युएशन वरती समजणार की आपल्याला कॉलेज भेटेल की नाही. त्याच्यामुळे आहे ना बीएमएसचा जोपर्यंत पहिला राऊंड लागत नाही तोपर्यंत आपल्याला काही सांगता येणार नाही की कट ऑफ काय राहील, कोणत्या दिशेने जाईल, कसा राहील. आलं लक्षात? आणि हे का बोललो मी तुम्हाला, ह्याच्यामुळे एमबीबीएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी विद्यार्थी तिसऱ्या राऊंड पर्यंत थांबणार, तिसऱ्या राऊंड पर्यंत तिसऱ्या राऊंड पर्यंत वेट करणार. सो जोपर्यंत एमबीबीएस चे तीन राऊंड होत नाही, काय म्हणतोय, जोपर्यंत एमबीबीएस चे आणि बीडीएस चे तीन राऊंड होत नाही तोपर्यंत कट ऑफ खाली येणार नाही बीएमएस चा जास्त प्रमाणात. तीन राऊंड पर्यंत. कोणत्या एमबीबीएस बीडीएस चे तीन राऊंड झाले, विद्यार्थी तिथं कटतात आणि त्याच्यामुळे जे खालचे विद्यार्थी राहतात ते थोडेसे वरी सर करणार. त्यामुळे आहे ना तीन राऊंड पर्यंत कट ऑफ हा जास्त प्रमाणात खाली येणार नाही, बीएमएस गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल. आलं लक्षात? त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं ना, सेफ स्कोअर पण समजा आणि शेवटपर्यंत पण समजा. ओके, यानंतर पुढचा टॉपिक काय आहे, तिसरा मेन बीएमएस प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट काही विद्यार्थी म्हणतात. दोन हजार पंचवीस चा एक्सपेक्टेड सेफ स्कोअर आणि कट ऑफ काय आहे आपण तो पाहू बीएमएस प्रायव्हेटचा मोस्टली, कारण की एक साधारणतः सत्तर टक्के विद्यार्थी याच्यासाठीच वेट करत आहेत. ओके, सो गाईज कॉलेजेस आहेत बीएमएस प्रायव्हेटसाठी महाराष्ट्रामध्ये एकशे चार. ओके, टोटल सीट्स किती झाल्या, आठ हजार एकशे एक्क्याऐंशी ओव्हरऑल सीट्स आहेत. पण महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगला किती आहेत? पाच हजार आठशे तेरा, जे की मेरिट प्रमाणे सिलेक्शन असतं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज ओपन साठी दोनशे एकाहत्तर, ओपन साठी दोनशे एकाहत्तर, एस सी कॅटेगरी दोनशे अडुसष्ट, एस टी कॅटेगरी दोनशे एकोणीस, व्हीजे कॅटेगरी दोनशे छप्पन, एन टी वन कॅटेगरी दोनशे पासष्ट, एन टी टू दोनशे सदुसष्ट, एन टी थ्री दोनशे सत्तर, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे त्रेसष्ट, एसईबीसी दोनशे छप्पन आणि शेवटचं ईडब्ल्यू एस ला सीट नसते पण एक्सपेक्टेड दोनशे सत्तर एवढा कट ऑफ आहे बीएमएस प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी महाराष्ट्रामध्ये या वर्षीसाठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर काही नोट्स आहेत त्यात तुम्हाला मी क्लिअर करतो, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्याला वेट करायचंय का नाही बीएमएस मध्ये, बीएमएस महाराष्ट्रामध्ये बीएमएस मिळवण्यासाठी आपल्याला वेट करायचंय का नाही ते तुम्हाला मी सांगतो. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, दोनशे ते तीनशे दोनशे ते तीनशे ज्या ज्या आज ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे? प्रोसेस केलेली आहे. कुठली? कर्नाटकाची. एक बॅकअपसाठी, दोन आहे एमपी आणि तिसरा आहे बीएमएस पण महाराष्ट्रामध्ये बीएचएमएस साठी पण. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? म्हणजे महाराष्ट्रामध्ये ते विद्यार्थी या स्कोरचे बरं का, या स्कोरचे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये बीएमएस साठी पण थांबणार, पण बीएम बीएचएमएस चं ऍडमिशन साठी थांबणार त्यांनी. एक साधारणतः तीस ते चाळीस टक्के विद्यार्थी या ठिकाणी विचार करणार. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर पुढचं पहा, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट, महाराष्ट्रामध्ये कट ऑफ डाऊन कधी होणार? स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन नंतर. स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन नंतर कट ऑफ डाऊन होणार महाराष्ट्रामध्ये. हा इम्पॉर्टंट आहे. So round expected October ending पर्यंत. आपले स्ट्रे वॅकन्सी राऊंड कधी सुरू होणार आहे? ऑक्टोबरच्या एंडिंग पर्यंत, नाहीतर नोव्हेंबरमध्ये. ओके, आलं लक्षात तुम्हाला? आपले स्ट्रे वॅकन्सीचे राऊंड कधी होणार? ऑक्टोबरच्या मिडमध्ये किंवा एंडिंगला किंवा नोव्हेंबरमध्ये. हे क्लिअर झालं तुम्हाला? आता यानंतर पुढचं पहा. सेकंड, कर्नाटका एमपी ची काउन्सिलिंग जी आहे, कर्नाटका आणि एमपी ची काउन्सिलिंग जी आहे ते कधी संपणार आहे? ऑक्टोबरच्या एंडिंगला ही कर्नाटकची काउन्सिलिंग संपणार आहे. सो सो काय आहे? वेट महाराष्ट्रासाठी. आता जे विद्यार्थी महाराष्ट्रासाठी वेट करतील या स्कोरच्या आतले बरं का, या स्कोरच्या आतले, ते तुमचं डिसिजन राहणार, तुमची रिस्क राहणार, तुमच्या डिसिजनवरती राहणार की तुम्हाला काय करायचं आहे. आणि सिच्युएशन काय आहे ती आहे डिपेंडिंग. डिपेंडिंग सिच्युएशन कशावरती राहणार? स्कोरवरती. खाली राहील की वरी राहील. विद्यार्थी वेट करतील की कर्नाटकला किंवा एमपीला जातील, कारण की पेशन्स विद्यार्थ्यांकडे राहत नाही. आताच क्लिअर होतो गाईज, पहिल्या तीन राऊंडला बीएमएस चा प्रायव्हेटचा असो किंवा गव्हर्नमेंटचा असो, कट ऑफ खाली राहणार नाहीये. बीएमएस साठी साधारणतः तीनशेच्या वरीच कट ऑफ राहील पहिले तीन राऊंड. त्याच्यामुळे आहे ना, जे काय असेल तुमचं सर्व स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये असेल. तुम्हाला कर्नाटकला घ्यायचं असेल घ्या, वेट करत असताल, पेशन्स ठेवत असताल तर पेशंट ठेवा, काय प्रॉब्लेम नाही. कारण की तुम्हाला जो स्कोर सांगितलेला आहे याच्या याच्यापेक्षा देखील खाली कट ऑफ राहील, पण कधी? ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. आता चालू आहे सप्टेंबर, पुन्हा नंतर ऑक्टोबर, कारण की काउन्सिलिंग पिरियडमध्ये जे काय असेल सर्व सिच्युएशन मध्ये राहतं गाईज. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? ओके, यानंतर नोट्स आहेत क्लिअर करतो. कर्नाटका फर्स्ट राऊंड बीएमएस चा कट ऑफ साधारणतः दोनशे सत्तर गेलेला आहे. शेवटचा विद्यार्थी दोनशे सत्तरचा लागलेला आहे. आता एकशे चौवेचाळीस जो विद्यार्थी लागलेला आहे त्याला साधारणतः I Q कोट्या म्हणजे मॅनेजमेंटची सीट आहे आणि प्लेन सीट जी की अडीच लाखाची असते ते दोनशे सत्तरला लागलेलं आहे. सो शेवटपर्यंत एक्सपेक्टेड लास्ट राऊंडचा कट ऑफ जी की ऑक्टोबरच्या एंडिंग पर्यंत राहील एकशे ऐंशी पर्यंत बीएमएस चा राहू शकतो. ॲव्हरेज कॉलेज कर्नाटकचं बीएमएसचं बरं का. ओके, यानंतर पुढचं पहा, महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के कट ऑफ आहे ना डाऊन होणार, शंभर टक्के कट ऑफ डाऊन होणार. मी आता गॅरंटी देतो तुम्हाला शंभर टक्के कट ऑफ डाऊन होणार. पण कधी होणार? स्ट्रे वॅकन्सी राऊंड मध्ये, स्ट्रे वॅकन्सी राऊंड मध्येच होणार, पहिले तीन राऊंड नाही होणार. तर स्टुडंटला डिसिजन घ्यायचा आहे की वेट करायचं आहे की कर्नाटकला ऍडमिशन घ्यायचं आहे बीएमएस ला. कारण की एकदा जर तुम्ही कर्नाटकला बीएमएस ला ऍडमिशन घेतलं आणि महाराष्ट्रात तुम्हाला सीट भेटली तर तिकडचे डॉक्युमेंट्स देतील का नाही, फीस देतील का नाही, विनाकारण दोन ते तीन लाखाचा तुमचा लॉस होतो. तर डिसिजन तुमचं राहील की तुम्हाला काय करायचं आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, एक्सपेक्टेड महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना चान्सेस आहेत. एक्सपेक्टेड जे महाराष्ट्राचे विद्यार्थी आहेत जे की वेट करणार आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना मी स्कोर सांगतो. त्या विद्यार्थ्यांना चान्सेस आहेत दोनशे साठ, दोनशे साठ लास्ट राऊंड पर्यंत, it's okay, दोनशे साठ लास्ट राऊंड पर्यंत, त्याच्यापेक्षा खाली येऊ शकतो, जस्ट सेफ झोन मध्ये सांगतो तुम्हाला. आणि एस टी साठी दोनशे दहा, बीएमएस प्रायव्हेट सांगतो बरं का मी तुम्हाला, एस टी साठी दोनशे दहा, दोन हजार पंचवीसचा एवढा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो शेवट शेवटपर्यंत. ह्याच्यापेक्षा देखील खाली येऊ शकतो, नवीन कॉलेज आले ते सिच्युएशनवरती डिपेंडिंग राहणार, पण सध्याच्या सिच्युएशनमध्ये एवढा स्कोर राहू शकतो. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? आता यानंतर शेवटचा टॉपिक पहा आपला, बीएमएस प्रायव्हेट साठी नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत दोन हजार पंचवीस साठी. आता लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कॉलेजेस एवढे येणार आहेत, पण यावर्षी किती येतील आपण ते पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, दहा ते बारा शंभर टक्के कॉलेज येऊ शकतात प्रोसेसिंग मध्ये दोन हजार पंचवीसच्या, दहा ते बारा कॉलेजेस बीएमएस प्रायव्हेट साठी. ओके, यानंतर पुढचं पहा, दोन ते सात, किती म्हणतोय, दोन ते सात कन्फर्म शंभर टक्के येणार गाईज कॉलेज, दोन ते सात शंभर टक्के कॉलेज येणार. आता कॉलेजेस हे कधी येत असतात? Stray vacancy round one, stray vacancy round two, stray vacancy round three, या कधीही येतात नवीन कॉलेज. सगळी प्रोसेस झाली, व्हेरिफिकेशन झालं आणि जेवढं लेट येतील तेवढं विद्यार्थी, जे विद्यार्थी वेटवरती आहेत दोनशे वीस असतील, दोनशे चाळीस असतील, त्यांचे बेनिफिट असतात वेट केल्यामुळे. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? आणि शेवटचं काय आहे, कॉलेजेस नवीन आहेत ना, जे कोणते आहेत, कोणते नवीन येणार आहेत कॉलेजेस, कधी येणार आहेत, कॉलेजेसचे नाव काय आहे, डिस्ट्रिक्ट काय आहे, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेल. आणि कॉलेजची लिस्ट मी तुम्हाला साधारणतः रजिस्ट्रेशन आपले झाले की आपले ऑप्शन फॉर्म सुटण्याच्या दोन दिवसा अगोदर मी तुम्हाला शेअर करेल की तुम्हाला कसे ऑप्शन टाकायचे आहेत, बिंदास टाकून द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की आम्ही स्वतः कॉलेज पाहिलेले आहेत. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? आता रजिस्ट्रेशनपर्यंत एवढा कट ऑफ राहील एक साधारणतः तुम्ही समजून घ्या. आणि परत एक व्हिडिओ मी तुम्हाला टाकेल एक्सपेक्टेड काय आहे नवीन रजिस्ट्रेशन. आपली ही जी लिस्ट आली ना, आपली लिस्ट आल्यानंतर मी तुम्हाला परत कट ऑफचा व्हिडिओ टाकेल, फायनल कट ऑफचा व्हिडिओ शेअर करेल. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल बिंदास कमेंटमध्ये विचारा. तुमची ऑल इंडिया रँक टाका, प्लीज कॅटेगरी मेन्शन करा, तुमची कॅटेगरी एस एम एल टाका एम बी बी एससाठी देखील, कारण की आणखी दोन राऊंड एम बी बी एसचे राहिलेले आहेत. आलं लक्षात, काय विचारायचं असेल बिंदास कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला आन्सर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.